सध्या बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे आणि अजूनही बऱ्याच भागामध्ये पाऊस सुरू आहे. अशा वेळी बऱ्याच प्रमाणावरती शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळे पीक विमा मिळण्यासाठी झालेल्या शेती पिकाचं विमा क्लेम करण्यासाठी आपण तक्रार कशी करायची किंवा करता येईल का, त्याचबरोबर यावर्षी पीक विमा कशा प्रकारे मिळणार आहे याविषयी असंख्य शेतकऱ्याच्या मनात बरेचसे असे प्रश्न उद्भवलेले आहेत आणि याच प्रश्नाची उत्तरे आपण या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्याचं असं प्रश्न आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनामध्ये नुकसान भरपाई कशाच्या आधारावर मिळेल? तर यावर्षी शासन निर्णयानुसार पीक पेरणीपासून ते पीक काढणीपर्यंतच्या कालावधीत नैसर्गिक आग, वीज कोसळणे, गारपीट, कीड रोग, पूर, पावसातील खंड, क्षेत्र जलमय होणे इत्यादी बाबींमुळे हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर आपल्याला पीक नुकसान भरपाई निश्चित केल्या जाईल. त्यानंतर दुसरा प्रश्न असा आहे की योजनेत कोणत्या प्रकारच्या नुकसानी वगळण्यात आलेल्या आहेत किंवा समाविष्ट नाहीत? तर यावर्षी वैयक्तिक किंवा स्वतःच्या शेतातील पिकाचे नुकसान झाल्यास वैयक्तिक पीक नुकसानीबाबत तक्रार, म्हणजेच आपण इंटिमेशन म्हणतो त्याला, ते आपल्याला यावर्षी देता येणार नाही. म्हणजेच पीक नुकसानीची तक्रार यावर्षी आपल्याला करता येणार नाही. जसे की स्थानिक नैसर्गिक आपत्ती, लोकलाइज क्लॅमिटी व काढणी पश्चात नुकसान, ज्याला आपण पोस्ट हार्वेस्टिंग म्हणतो, या अंतर्गत क्षेत्र जलमय होणे किंवा शेतात पाणी साचणे, ढगफुटी असेल, वीज कोसळून लागणारी नैसर्गिक आग, भूस्खलन, अवकाळी पाऊस, गारपीट, वादळ यामुळे नुकसान झाल्यास तक्रार आपल्याला करता येणार नाही व याचा वैयक्तिक पंचनामा देखील होणार नाही. त्यानंतर सततच्या पावसामुळे माझ्या शेतात पावसाचे पाणी साचून माझ्या पिकाचे नुकसान झाले म्हणून मला नुकसानीबाबत तक्रार करायची आहे. तर यासाठी उत्तर असं आहे की प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये शासन निर्णयाप्रमाणे अशा प्रकारची तक्रार करता येणार नाही व याचा पंचनामा देखील होणार नाही. त्यानंतर मी पीक विमा काढला असून माझ्या शेतात पुराचे पाणी शिरून पुराच्या पाण्यामुळे शेतातील पीक खरडून नुकसान झाले आहे. मित्रांनो, या योजनेत अशा नुकसानीची तक्रार आपल्याला करता येणार नाही, कारण की हे वैयक्तिक क्लॅमिटीमध्ये येतं, म्हणजे वैयक्तिक नुकसानमध्ये येतं. हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर पीक विमा जर लागू झाला तर अशा वेळेसच आपल्याला ही नुकसान भरपाई देय राहील अथवा नाही. त्यानंतरचा प्रश्न आहे, ढगफुटीमुळे माझ्या शेतातील पिकाचं नुकसान झालं आहे, मला तक्रार करून पंचनामा करण्यात यावा. यावर्षी या योजनेमध्ये अशा प्रकारचे नुकसान जर झाली तर तक्रार करता येणार नाही व पंचनामा देखील होणार नाही. याला पीक विमा हा हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर नुकसान भरपाई निश्चित केली जाईल. त्यानंतरचा प्रश्न, अवकाळी पावसामुळे माझ्या शेतातील सुकवणीकरिता ठेवलेल्या पिकाचे नुकसान झाले असून तक्रार करून पंचनामा करायचा आहे. अशा वेळी यावर्षी अशा नुकसानीची तक्रार आपल्याला करता येणार नाही आणि पंचनामा देखील होणार नाही. हंगामाच्या शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरच पीक नुकसान भरपाई निश्चित केली जाईल. त्यानंतर आमच्या महसूल मंडळात हवामानातील प्रतिकूल परिस्थितीमध्ये म्हणजेच मिड सीझन ॲडव्हर्सिटीमुळे पीक काढणीच्या 15 दिवसापूर्वी पूर, पावसातील खंड, दुष्काळ इत्यादीमुळे क्षेत्राचे 50%पेक्षा जास्त नुकसान झाले आहे, म्हणून आम्हाला विमा भरपाई मिळेल का? तर यावर्षी या योजनेत अशा प्रकारचे पीक नुकसान वगळण्यात आले आहे. त्यामुळे हंगामाच्या शेवटीच पीक कापणी प्रयोगाच्या आधारावरच ही भरपाई निश्चित केली जाईल. तर एकंदरीत जर ओव्हरऑल सांगायचं झालं तर यावर्षी झालेल्या बदलामुळे नुकसान कुठल्याही प्रकारचं जरी असेल तरीही शेवटी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर जो अहवाल शासनाकडे पाठवला जाईल त्या आधारावरच नुकसान भरपाई निश्चित करून आपल्याला पीक विमा मिळेल. पहिलं कसं असायचं, ज्यांनी तक्रार केली त्याला पीक विमा मिळायचा आणि पीक विम्याची जी अमाऊंट आहे ती कमी जास्त म्हणजे व्हॅरी व्हायची. प्रत्येक सर्व शेतकऱ्याला सारखीच विमा रक्कम मिळेल असं होत नव्हतं, कमी जास्त व्हायचा, थोडाफार फरक पडायचा. यावर्षी तसं राहणार नाही. यावर्षी पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर भरपाई निश्चित झाली. एकतर पीक विमा जर मिळाला तर सरसकट सर्व शेतकऱ्याला मिळेल आणि जर नाही मिळाला तर मग पीक विमा कुठल्या शेतकऱ्याला मिळणार नाही. हे सर्व विमा मिळण्याचं हे पीक कापणी प्रयोगावर आधारित आहे. थोडक्यात आणेवारीवर अवलंबून आहे ही पीक कापणी. आणि जर जास्त प्रकारचं नुकसान असेल, जसं की पूर्णच्या पूर्ण माती वाहून जाणं किंवा एखादी शेतामध्ये पाणी वाहून गेल्यामुळे खड्डा पडल्यासारखं झालेलं असणं, तर अशाच जे नुकसान आहे ते विमामधून नाही मिळणार. परंतु जर जिल्हा पातळीवर जर याचा पंचनामा जर झाला तर अशा शेतकऱ्याला ही भरपाई मिळण्याचा चान्स राहू शकतो. पण याला आपण नुकसान भरपाई म्हणू शकतो, पीक विमा नाही म्हणता येणार, नुकसान भरपाई. ही नुकसान भरपाई जिल्हा पातळीवर आता पंचनामे करण्याचं काम सुरू आहे. काहींनी तसे आपल्या जिल्हा लेवलवर जे पण नेते आहेत त्यांनी तसे पत्र पाठवलेले आहेत वरिष्ठांना. तर ते हळूहळू प्रोसेस चालू होईल पंचनामे करण्याची आणि पंचनामे झाल्याच्या नंतर ही शासनाच्या मार्फत मदत दिली जाईल अशी आशा आहे. मग पुढं काय होतंय, शासनाच्या मनात काय आहे ते आपण सांगू शकत नाही. पण नुकसान भरपाई जर दिली तर शासन देऊ शकतं, पण त्यालाही वेळ लागतो. आपण दरवर्षी पाहतोच, लगेच भेटत नाही. पण पीक विमाचं जे आहे, पीक विमा हा आपल्या वैयक्तिक पातळीवर मिळणार नाही, तर तो पीक कापणी प्रयोगाच्या आधारावर मिळणार आहे. यावर्षी दिलेली माहिती कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.